आत्याच्या जीवाची धावपळ झाली.
नवरीची आत्या माय चष्मा लावून आली ग, चष्मा लावून आली.
इमोशनल झालेले आणि इतका छान आनंदाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे थोडंसं हसण्याचं गीत आणि थोडंसं सगळ्यांना मनोरंजक गीत झालं पाहिजे, त्यामुळं
आणि मांडवाच्या दारी बाई मावशीचा मान, आणि आत्या बहिणा केलं माय उशिरायन ग उशिरायन. आणि आत्या बहिणा केलं बाई उशिरायन ग उशिरायन.
आत्या बाईनं केलं माय उशीरायन ग उशीरायन.
कृपया शूट कोणी करू नका. ज्याला कोणाला गीत लागतं ऑडिओ क्वालिटी सोबत पाठवून आणि सोशल मीडियावर अपलोड नका करू, तेवढं एक विनंती. बाळा बस खाली बाळा, त्यांना पण दिसत नाही, बस बस बस.
बस.
कृपया कोणी शूट नका करू फक्त.
मांडवाच्या दारी बाई मावशीला मान, मांडवाच्या दारी बाई मावशीला मान. आणि आत्याना केलं बाई उशिरायन ग उशिरायन. आणि आत्याना केलं बाई उशिरायन ग उशिरायन.
आत्यानं केलं माय उशीरायन ग उशीरायन. आत्यानं केलं माय उशीरायन ग उशीरायन.
आणि टिपावरच्या समाईचं नाही राहिलं ध्यान, टिपावरच्या समाईचं नाही राहिलं ध्यान.
आता का ना
आत्याच्या जीवाची धावपळ झाली, आत्याच्या जीवाची धावपळ झाली. आणि संभाजीनगरला गाडी पाठविली ग गाडी पाठविली. संभाजीनगरला गाडी पाठविली ग गाडी पाठविली. तिथं भांड्याच्या दुकानात गर्दी लय झाली, तिथं भांड्याच्या दुकानात गर्दी लय झाली. आणि समयसाठी आदर आधी नाही केली व आधी नाही केली. समयसाठी आदर आधी नाही केली ग आधी नाही केली.
समयसाठी आधार आधी नाही केली, आत्या आधी नाही केली. समयसाठी आधार आधी नाही केली माय आधी नाही केली.
आणि बाशीसाठी जीवाची दैन झाली ग दैन झाली. आणि बाशीसाठी जीवाची दैन झाली ग दैन झाली.
बासीसाठी जीवाची दैन झाली माय दैन झाली. बासीसाठी जीवाची दैन झाली माय दैन झाली.
आत्याला बसायला टेबल खुर्ची टाकिली, आत्याला बसायला टेबल खुर्ची टाकिली. आणि वर ववाळायची साडी साऱ्या मांडवात दाखिली ग मांडवात दाखिली. वर ववाळायची साडी साऱ्या मांडवात दाखिली ग मांडवात दाखिली. आत्याच्या आवडीचं गीत जोड छान, आत्याच्या त्याच्या आवडीचं गीत जोडा छान आणि कांताबाई शिंद्याची एवढी राहू द्या आठवण व राहू द्या आठवण आणि कांताबाई शिंद्याची एवढी राहू द्या आठवण व राहू द्या आठवण.
कांताबाई शिंद्याची राहू द्या आठवण, आत्या राहू द्या आठवण.